नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जावो हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावेत, एक पाठ, 9 पाठ, 14 पाठ कसे करावेत याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, लवकरच नवरात्री चालू होत आहे. येत्या 3 तारखेपासून नवरात्रीचा उत्सव चालू होतो आहे आणि नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. तर आता कुलदेवीची सेवा म्हणजे काय? फक्त मंत्र स्तोत्र वाचणं म्हणजेच कुलदेवीची सेवा नव्हे, तर सगळ्यात प्रभावी अशी सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती. बघा, हा असा ग्रंथ आहे, ही या एका ग्रंथाचे जर तुम्ही पाठ कराल तर नक्कीच तुमच्या आयुष्यातले अनेक अडचणी दूर होतील, यात काही शंका नाही. तुमचा विवाह जुळत नसेल, तुम्हाला संतती होत नसेल, तुमच्या घरामध्ये सतत वाद भांडण कटकट होत असेल, कोर्ट कचेरी मागे लागली असेल, कर्जाचा डोंगर असेल किंवा पितृदोष असेल किंवा बऱ्याच अजून ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी आहेत त्या सगळ्या अडचणींवर मात करणारी एक ही प्रभावी सेवा आहे, ती म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ. तर बघा, आता सगळ्यात बऱ्याच ताई विचारतात की नवरात्रीमध्ये कोणती सेवा करावी. तर बघा, मी सांगेल की तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ आवर्जून करा. एक पाठ करा, 14 पाठ करा, 9 पाठ करा, जेवढे जास्त जमतील तेवढे पाठ तुम्ही अवश्य करा. तर आता कसे करायचे बघा, ही सेवा जी आहे ती कशी करायची किंवा याचे नियम अटी काय आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये सगळा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर बघा, आता सगळ्यात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तर 3 तारखेपासून आपले नवरात्र चालू होतं, तर तुम्ही 3 तारखेपासून ही सेवा चालू करायची आहे. कुणाच्या घरी घट बसवतात, कुणाच्या घरी घट बसवत नाही, ज्याच्या घरामध्ये जशी प्रथा असेल तशी. पण घट बसवा नाही बसवा तरीसुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशतीचे जे पाठ आहेत ते नक्की करा, ही सेवा आवर्जून करा. तर बघा, आपल्या कुलदेवीचा आपल्या कुटुंबावरती वरद हस्त असणं खूप महत्त्वाचं असतं. आपली कुलदेवी, आपला कुलदेव हे आपल्या कुळाचा उद्धार करत असतो आणि त्यांचे आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असतील, ते जर संतुष्ट असतील आपल्यापासून, तर नक्कीच आपल्यावर कोणतंही संकट कधीच येणार नाही. आणि आलं तरी त्याचं जे काही म्हणतो ना की त्याची तीव्रता आपल्याला कधीही आपली कुलदेवी ती संकट आपल्यापर्यंत येऊ देत नाही. तर बघा, ही सेवा जी आहे तर तुम्ही जर तुमचं खरंच विवाह जमत नसेल, विवाहामध्ये बरेच अडथळे येत असतील तर ही सेवा आवर्जून करा. आता कसे करायचे, काय करायचं, तर सगळ्यात प्रथम ही सेवा कोण करू शकतं? कोणीही ही सेवा करू शकतं, स्त्री पुरुष म्हणजे मुलं मुली किंवा विधवा सगळे ही सेवा करू शकतात, असं याला कोणतंही बंधन नाही आहे. विधवा म्हणजे ज्या काही विधवा आहेत त्या देखील ही सेवा करू शकतात. त्यांनी कोणते नियम पाळावेत याबद्दलची सुद्धा माहिती मी देणार आहे. तर बघा, सर्वप्रथम तुम्ही कितीही पाठ करा. आता पाठ म्हणजे काय?
तर दुर्गा सप्तशतीमध्ये एकूण 13 अध्याय आहेत. तर एक अध्याय म्हणजे एक पाठ नाही, 1 ते 13 अध्याय म्हणजे एक पाठ. आता आपल्या स्वामी चरित्र सारामृतामध्ये कसं 1 ते 21 अध्याय आहेत, मग 1 ते 21 अध्यायाचे एक पाठ पूर्ण होतं. तशाच प्रकारे दुर्गा सप्तशतीमध्ये 13 अध्याय आहेत, तर 1 ते 13 अध्याय वाचणे म्हणजे एक पाठ पूर्ण होणे. मग तुम्ही या नवरात्रीमध्ये 9 पाठ करू शकता, 1 पाठ करू शकता किंवा 14 पाठ करू शकता, 28 करू शकता, 51, 108 देखील पाठ काही भक्त करतात, त्यांना खूप सुंदर अनुभव आलेले आहेत. तर बघा आता कसं करायचं, तुम्ही एक पाठ करा, 14 पाठ करा, 9 पाठ करा, पण ज्या दिवशी तुम्ही सेवेला चालू करणार आहे त्या दिवशी तुम्ही संकल्प जरूर करा. बघा ज्या अडचणीसाठी तुम्ही करणार आहात ती अडचण तुमच्या कुलदेवीला सांगा, संकल्प करा पहिल्यांदा. आता संकल्प कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तो तुम्ही नक्की चेक करा. त्याप्रमाणे संकल्प करा आणि संकल्प करून झाल्यानंतर तुम्ही सेवेला चालू करा. आता सेवा कशी करायची बघा, सेवा चालू करत असताना याची मांडणी वगैरे असते का? तर बघा मांडणी वगैरे अशी काही नसते, पण जर तुमच्या घरामध्ये कुलदेवीचे टाक असेल तर अर्थात आपण रोज पूजा करतच असतो. कुलदेवीचा टाक फोटो असेल तर रोज त्याची नित्यनियमाने पूजा करा. एक पाट घ्या, घट बसवला, त्या घटासमोर अखंड दिवा लावायचा आहे, तो तर आपण लावतच असतो. अखंड दिवा लावायचा आहे 9 दिवस. त्यानंतर एक छोटासा पाट घ्या. सर्वप्रथम पहिल्या दिवशी या ग्रंथाची तुम्ही पूजा करा, हळद कुंकू अक्षता वाहून कुलदेवीची पूजा करा, एक फूल वाहा आणि रोज या ग्रंथाची तुम्हाला पूजा करायची आहे. म्हणजे हळद कुंकू अक्षता ज्यावेळी आपण वाचणार आहोत त्याच्या आधी पूजा करून तुम्हाला वाचायला सुरुवात करायचं. आता संकल्प करून झाल्यानंतर सेवा चालू कशी करायची किंवा काय काय वाचायचं, या ग्रंथामधील काय काय वाचायचं. पहिल्यांदा संकल्प करून झाल्यानंतर तुम्ही संकल्पामध्ये किती पाठ करणार आहात बघा. हा ग्रंथ जो आहे तो थोडा मोठा आहे. जे सगळ्यात प्रथम आता पहिल्यांदा वाचणार आहेत त्यांना थोडा वेळ लागू शकतो, 3 तास 3.5 तास लागू शकतात. पण ज्यांना सवय झालेली आहे त्यांना 1.5 तास 2 तासात हा ग्रंथ वाचून होतो. पण तुम्हाला शक्य होईल तेवढंच तुम्ही बोला. म्हणजे कसं आहे ना, एका जागी बसून तेवढा वेळ तुम्हाला शक्य होईल तर असेल तर तुम्ही नक्की करा. जर तुमच्याकडून होत असेल तरच तुम्ही संकल्पामध्ये बोला, कारण एकदा जर तुम्ही संकल्प केला की मी एवढे एवढे पाठ करणार आहे, मध्ये खंड पडू द्यायचा नसतो. समजा आता सुतक वगैरे आलं ते नियम मी नक्कीच नंतर सांगेनच, पण जेवढे तुम्हाला शक्य होतील तेवढेच तुम्ही बोला. 9 बोला, 14 बोला, पण जेवढे बोलाय तेवढे तुम्ही कंप्लीट केले पाहिजे, मध्ये खंड पडता कामा नये. तर आता सगळ्यात पहिल्यांदा संकल्प झाला. आता सेवा कशी करायची, अर्थात आपली पूजा वगैरे झालेली असते. सगळ्यात प्रथम तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे, जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, सगळ्यात पहिल्या पानावर आहे स्वामी स्तवन, तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ जप करायची आहे. त्यानंतर नवार्णव मंत्राची एक माळ जप करायची आहे. एक माळ नसेल तर 11 वेळा तुम्ही म्हणू शकता. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही 11 वेळा म्हणू शकता. नवार्णव मंत्र म्हणून झाल्यानंतर 24 वेळा तुम्हाला गायत्री मंत्र देखील म्हणायचा आहे. गायत्री मंत्र हा आपण जी सेवा करतो त्यामध्ये शक्ती आणणारा हा मंत्र आहे. आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा घडते, यामुळे आपल्यामध्ये एक शक्ती निर्माण होते. त्यामुळे तुम्ही गायत्री मंत्र म्हणू शकता. नसेल तर नाही म्हटलं तरी चालेल, पण 24 वेळा तरी म्हणा गायत्री मंत्र. त्यानंतर आता गायत्री मंत्र म्हणून झाल्यानंतर आता या पुस्तकातलं काय काय वाचायचं बघा. तुम्हाला सुरुवात कुठून करायची आहे तर आता इथं पहिल्यांदा सगळ्यात पहिल्या पानावर 5पासून म्हणजे पेज नंबर 5पासून इथं सगळं चालू होतं. इथं कुलदेवीची सेवा वगैरे सगळे नियम अटी लिहिलेले आहेत. त्यानंतर इथं मंगलाचरण वगैरे लिहिलेलं आहे. अवतरणिका आहे. अवतरणिका वगैरे वाचायची गरज नाही. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही वाचू शकता, पण वाचलं नाही तरी चालेल. पण आपल्याला कुठून सुरुवात करायची आहे, स्वामी स्तवन, श्री स्वामी समर्थ, नवार्णव मंत्र आणि गायत्री मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला देव्या कवचम बघा इथं 16 नंबर पेजवर आहे. देव्या कवचमपासून तुम्हाला स्टार्ट करायचं आहे. देव्या कवचम वाचून झाल्यानंतर तुम्हाला अर्गला स्तोत्रम जे आहे ते तुम्हाला वाचायचं आहे. अर्गला स्तोत्र वाचायचं आहे आणि इथून पुढे जे जे येतं त्यानंतर अथ किलक स्तोत्रम जे आहे ते तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर रात्रीसूक्त येतं, रात्रीसूक्त ते तुम्हाला पठण करायचं आहे. आणि त्यानंतर मग इथे दुर्गा सप्तशतीचा पहिला अध्याय येतो. तर आता 1 ते 13 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत आणि मग तुमचा एक पाठ पूर्ण होतो. आता इथं 13वा अध्याय इथं संपतो, म्हणजे 81 पानावरती 13वा अध्याय चालू होतो आणि 83 पानावरती इथे संपतो. आणि त्यानंतर 13 अध्याय वाचून झाल्यानंतर तुम्हाला परत एक माळ नवार्णव मंत्राची करायची. आता नवार्णव मंत्र हा खूप प्रभावशाली देवीचा मंत्र आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा आहे नवार्णव मंत्र. यामध्ये महालक्ष्मी, महासरस्वती, महालक्ष्मी यांचे म्हणजे शक्ती सामावलेल्या आहेत. त्यामुळे हा मंत्र तुम्हाला एक माळ करायचा आहे. आणि हा मंत्र करून झाल्यानंतर परत तुम्हाला या मंत्राची एक माळ करून झाल्यानंतर तुम्हाला तंत्रोक्त देवी सूक्त जे पुढच्या पेजवरती आहे ते म्हणायचं आहे. आणि तिथून पुढे तंत्रोक्त देवी सूक्त झाल्यानंतर प्राधानिक रहस्य हे सुद्धा आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर वैकृतिक रहस्य हे सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. आणि त्यानंतर शेवट जे येतं ते मूर्तिरहस्य, इथं मूर्तिरहस्य म्हणून स्तोत्र आहे, ते सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. आणि त्यानंतर देव्यापराध क्षमापण स्तोत्र, देव्यापरण क्षमापण स्तोत्र हे तुम्हाला म्हणजे पठण करायचं आहे. आता हे का पठण करायचं, तर ज्या म्हणजे वाचत असताना आपल्यामध्ये काही चुका झाल्या असतील, काही म्हणजे चुकलं असेल तर ते क्षमा म्हणून, कुलदेवीची क्षमा म्हणून ते स्तोत्र आपल्याला वाचायचं आहे. आणि हे सगळं वाचून झाल्यानंतर तुम्हाला एक वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र, जी देवीचं स्तोत्र आहे सिद्धकुंजिका स्तोत्र, ते सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. आता तुम्हाला काय काय पठण करायचं सगळं लक्षात आलं असेल. सगळ्यात पहिल्यांदा संकल्प करायचा. संकल्प करून झाल्यानंतर स्वामी स्तवन, एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ नवार्णव मंत्र, 24 वेळा गायत्री मंत्र. जर शक्य असेल तर एक एक माळ करा, शक्य नसेल तर तुम्ही 11-11 वेळा म्हटलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला देव्या कवचमपासून ते शेवट क्षमारोपण स्तोत्र जे आहे तिथंपर्यंत सगळा ग्रंथ वाचायचा आहे. आणि हा सगळा ग्रंथ एवढी सेवा केल्यानंतर तुमचा एक पाठ पूर्ण होतो. तर आता एक पाठ तुम्ही करू शकता, तुम्ही 9 दिवसामध्ये 9 पाठ करू शकता, त्यानंतर 14 पाठ करू शकता. म्हणजे 9 दिवसामध्ये रोज 2 पाठ, म्हणजे आज 2 पाठ, उद्या 2 पाठ, अशा तुम्ही ॲडजस्ट करून 9 दिवसात 14 पाठ देखील करू शकता. त्याचबरोबर तुम्ही 28 पाठ करू शकता, 51 करू शकता, 108 करू शकता. तुमची जेवढी तुमच्या भक्तीनुसार तुम्ही नक्की करू शकता. पण आता ह्याचे नियम अटी काय आहेत बघा. ही सेवा करत असताना मध्येच उठायचं नसतं. तुम्हाला वॉशरूमला जावं लागलं, पाणी प्यायला उठावं लागलं तर तुम्ही ज्या काही आपल्या नॅचरल गोष्टी आहेत त्या आधीच उरकून मग सेवेला बसा. मध्येच उरकून म्हणजे सॉरी मध्येच उठू नका. आणि जर खूपच नाईलाज झाला, तुम्हाला उठावं लागलं तर तुम्ही उठा, पण ज्यावेळी परत बसणार आहे सेवा करायला त्यावेळी देवीची माफी मागा, नाक घासा आणि त्यानंतर तुम्ही परत सेवेला चालू करा. पण शक्य होईल तेवढं मध्ये उठणं टाळा. आता तुम्ही एक पाठ करू शकता, 14 पाठ करू शकता, कितीही करू शकता, पण 9 दिवसामध्ये तुम्हाला मांसाहार कडकडे. आता ह्याचे नियम काय मी परत सांगते. जर सुतक विटाळ आलं, मी पहिल्यांदा पण सांगितलं की तुम्ही तुमच्याकडून जेवढे शक्य होईल तेवढेच तुम्ही करा, कारण यामध्ये खंड पडू द्यायचा नसतो. जर तुम्हाला सुतक आलं, विटाळ आला तर काय करायचं, तुमच्या शेजारी पाजारी ज्यांना सुतक विटाळ नाही त्या लोकांकडून तुम्ही हे वाचून घेऊन पूर्ण करू शकता. तुम्ही जेवढे बोलला आहे ना तेवढं तुम्ही त्यांच्याकडून वाचून घेऊन पूर्ण करू शकता. किंवा जे स्वामी असतात म्हणजे ब्राह्मणांच्याकडून काय म्हणतात त्यांना, ब्राह्मणांच्याकडून तुम्ही हे गुरुजी असतात त्यांच्याकडून तुम्ही हे पूर्ण करून घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला मासिक धर्म आला तर तरीसुद्धा तुमच्या घरात इतर कोणी असेल वाचणारं तर तुम्ही त्यांच्याकडून वाचन करून घेऊ शकता. त्याचबरोबर ब्रह्मचर्या कडकडीत तुम्हाला पाळायची आहे. 9 दिवस 14 दिवस जर तुम्ही करणार असाल तर ब्रह्मचर्या कडकडीत पाळायची आहे. अजिबात तुम्हाला ब्रह्मचर्याचं विलंघन करता येणार नाही. जर 108 दिवस तुम्ही करणार असाल तर ब्रह्मचर्या पाळायची गरज नाही. त्याचबरोबर जेवढे दिवस 108 दिवस करा, 14 दिवस करा, की 14 पाठ करा, 9 पाठ करा, 1 पाठ करा, तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. तर हे असे काही नियम आहेत जे तुम्हाला आवर्जून पाळलेच पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असताना तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, तरच केलेल्या सेवेचं पूर्ण फळ मिळतं. बघा, परान्न का वर्ज्य करायचं असतं? ही सेवा आपण आपले दोष घालवण्यासाठी, आपल्या आयुष्यातल्या अडचणी घालवण्यासाठी करत असतो. आणि ज्यावेळी आपण परान्न घेतो ही सेवा करत असताना त्यावेळी त्या लोकांचे दोषसुद्धा आपल्याला कुठेतरी लागत असतात. ज्यावेळी ते आपण अन्न ग्रहण करत असतो त्यावेळी त्यांचे दोष, त्यांचे जे काही अडीअडचणीसुद्धा आपल्याला लागू होत असतात आणि आपण ही सेवा केलेली असते ते त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून कटाक्षाने तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. आणि हे जे काही नियम आहे, ब्रह्मचर्य, सुतक, विटाळ, मासिक धर्म, मांसाहार यांचंसुद्धा कडकडीत पालन करायचं आहे. शक्य होईल तेवढं घरामध्ये चांगलं बोला, वातावरण चांगलं ठेवा. 9 दिवसामध्ये जास्तीत जास्त कुलदेवीचं म्हणजे टीव्हीवरती किंवा मोबाईलवरती, यूट्यूबवरती जास्तीत जास्त कुलदेवीची भजन किंवा गाणी लावा, जेणेकरून कुलदेवीचा बघा या 9 दिवसामध्ये माता आई भगवती आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात नांदत असते आणि कुठेतरी तिचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा म्हणून हा पाठ तुम्ही नक्की करा. खूप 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 प्रभावी सेवा आहे. मी स्वतःही सेवा केलेली आहे आणि या नवरात्रीमध्ये जर मी करणार असेल तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. पण आता 14 पाठ 28 पाठ करणं माझ्याकडून शक्य होईल की नाही माहीत नाही, पण मी एक पाठ तरी नक्कीच आवर्जून करेन. केले तर नक्कीच तुमच्यासोबत शेअरसुद्धा करेल. तर अजून काही तुमच्या शंका असेल नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं या सेवांसोबतच स्वामींची सेवा देखील करत राहा. श्री स्वामी समर्थ.